काय 50 जाग्यावर नुसती कपडे ठेवायचे काय गावाना बघा. मम्मी, ती हिगडी ये. ती मला साडी दी हुडकून.
कसली?
ती हिरवी नाही का?
तू काय सारा राडा काढलाय खाली?
गावा नाहीस तर काय.
आई तर बाय होती की मी. थांब. नको झालं काय राड्यानच.
ही नाही, ही पोपटी आहे.
ही नाही, ही धमकी बघू दी. हे काय?
हा, हीच.
हा.
मला वाटलं.
आणि ती सगळा राडा ठेवायचा वर परत.
ठेवती ठेवती.
ती सगळा राडा काढलेला ठेवला का वर?
ठेवलाय ठेवलाय.
सगळा ठेव. कशासाठी काढला राडा एवढा पण?
अगं, ते एक मी प्राजक्ता म्हणून ऍक्टर आहे, तर तिचा लुक बघितलेला, तसला लुक मला क्रिएट करायचा आहे, म्हणून तिच्यासारखी साडी मिळती जुळती होती माझ्याकडे, म्हणून ही काढत होती, गावत नव्हती मला. कळलं का?
तर चला, साडी वेअर करून घेतलेली आहे आणि ज्वेलरी पण वेअर केलेली आहे. थोडासा लुक तिच्यासारखा क्रिएट करू. सगळ्यात आधी फेसेस कॅनडाची rose gold strobe cream use करू. याच्यामध्ये शिया बटर आणि हायलुरॉनिक ॲसिड असल्यामुळे आपल्याला इन्स्टंट ग्लो मिळतो. त्यानंतर ना आपण यूज करूया Faces Canada 3 in 1 All Day Hydramatte foundation. हे फाउंडेशन 3 इन 1 असल्यामुळे याच्यामध्ये मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि SPF 30 आहे, त्यामुळे आपल्याला इन्स्टंट ग्लो मिळतो आणि आपली स्किन सुद्धा ऑल डे हायड्रेट राहते आणि ऑल स्किन सुटेबल सुद्धा आहे.
मला प्राजक्ताचा लुक खूप आवडला होता, त्यामुळे तिला इन्स्पायर होऊन मी हा लुक क्रिएट करत
तर आता त्यानंतर मी यूज करत आहे फेसेस कॅनडाची कॉम्फी मॅट वाव लिपस्टिक, जी की मला सगळ्यात जास्त आवडते. तर ही लिपस्टिक लॉंग लास्टिंग आहे, ट्रान्सफर प्रूफ आहे, लाईट वेट आहे आणि मच प्रूफ सुद्धा आहे आणि मेन म्हणजे फूड प्रूफ सुद्धा आहे. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की माझा लुक प्राजक्तासारखा दिसतोय का आणि तसा झालाय का. तर हे प्रोडक्ट तुम्हाला बाय करायचे असतील तर स्क्रीनवर टॅग केलेलं आहे आणि फ्लिपकार्ट, नायका, ॲमेझॉन, purple.comवरून हे तुम्ही ऑर्डरसुद्धा करू शकता.